नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारताचे संपूर्ण प्रधानमंत्री आणि त्यांचा कार्यकाल जाणून घेणार आहोत, जे तुम्हाला कुठल्याही परीक्षेत विचारले जाऊ शकते. हे प्रश्न तुम्हाला गव्हर्नमेंट एक्झाममध्ये विचारले जाऊ शकते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला कुठलाही उशीर न लावता सुरुवात करूया. भारताचे पहिले प्रधानमंत्री होते पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे 15 ऑगस्ट 1947 ते 27 मे 1964पर्यंत भारताचे प्रधानमंत्री होते. आणि दुसऱ्या नंबरचे प्रधानमंत्री आहे गुलजारीलाल नंदा. गुलजारीलाल नंदा हे 27 मे 1964 ते 9 जून 1964पर्यंत भारताचे कार्यवाहक प्रधानमंत्री होते. यानंतर लालबहादूर शास्त्री 9 जून 1964 ते 11 जानेवारी 1966पर्यंत भारताचे प्रधानमंत्री होते. त्याच्यानंतर पुढचे प्रधानमंत्री पुन्हा एकदा गुलजारीलाल नंदा आहे, जे भारताचे 11 जानेवारी 1966 ते 24 जानेवारी 1966पर्यंत भारताचे प्रधानमंत्री होते. पुढचे प्रधानमंत्री 24 जानेवारी 1966 ते 24 मार्च 1977पर्यंत इंदिरा गांधी ह्या भारताच्या प्रधानमंत्री होत्या आणि त्या भारताच्या पहिल्या महिला प्रधानमंत्रीसुद्धा होत्या. लक्षात ठेवा मित्रांनो, 24 जानेवारी 1966पासून तर 24 मार्च 1977पर्यंत इंदिरा गांधी भारताच्या प्रधानमंत्री होत्या. पुढचं नाव आहे मित्रांनो मोरारजी देसाई यांचं. 24 मार्च 1977 ते 28 जुलै 1979पर्यंत मोरारजी देसाई हे भारताचे प्रधानमंत्री होते. आणि मोरारजी देसाईनंतर 28 जुलै 1979 ते 14 जानेवारी 1980पर्यंत चरण सिंग हे भारताचे प्रधानमंत्री होते. आणि 14 जानेवारी 1980 ते 31 ऑक्टोंबर 1984पर्यंत इंदिरा गांधी पुन्हा एकदा भारताच्या प्रधानमंत्री होत्या. 31 ऑक्टोंबर 1984पासून तर 2 डिसेंबर 1989पर्यंत राजीव गांधी हे भारताचे प्रधानमंत्री होते.
31 ऑक्टोबर 1984 ते 2 डिसेंबर 1989पर्यंत. आणि पुढचा आहे विश्वनाथ प्रताप सिंग, हे 2 डिसेंबर 1989 ते 10 नोव्हेंबर 1990पर्यंत भारताचे प्रधानमंत्री होते विश्वनाथ प्रताप सिंग. आणि 10 नोव्हेंबर 1990 ते 21 जून 1991पर्यंत चंद्रशेखर भारताचे प्रधानमंत्री होते. आणि 21 जून 1991 ते 16 मे 1996पर्यंत PV Narasimha Rao हे भारताचे प्रधानमंत्री होते. 21 जून 1991 ते 16 मे 1996पर्यंत PV Narasimha Rao. आणि 16 मे 1996 ते 1 जून 1996पर्यंत अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे प्रधानमंत्री होते. काही दिवसासाठीच अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री पदावर कार्यरत होते, 16 मे 1996 ते 1 जून 1996पर्यंत. नंतर अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री झाले, परंतु पहिल्यांदा ते 16 मे 1996 ते 1 जून 1996पर्यंत प्रधानमंत्री झाले होते. आणि 1 जून 1996 ते 21 एप्रिल 1997पर्यंत HD Deve Gowda हे भारताचे प्रधानमंत्री होते. पुढचं आहे 21 एप्रिल 1997 ते 19 मार्च 1998पर्यंत इंद्रकुमार गुजराल हे भारताचे प्रधानमंत्री होते. इंद्रकुमार गुजराल 21 एप्रिल 1997 ते 19 मार्च 1998. आणि पुढचं आहे 19 मार्च 1998 ते 13 ऑक्टोबर 1999पर्यंत अटल बिहारी वाजपेयी भारताचे प्रधानमंत्री होते आणि 13 ऑक्टोबर 1999 ते 22 मे 2004पर्यंत ते पुन्हा एकदा भारताचे प्रधानमंत्री होते. आणि पुढचं आहे 22 मे 2004पासून तर 22 मे 2009पर्यंत डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे प्रधानमंत्री होते आणि 22 मे 2009पासून 26 मे 2014पर्यंत पुन्हा एकदा डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे प्रधानमंत्री होते. आणि 26 मे 2014पासून तर आता 2025पर्यंत नरेंद्र दामोदरदास मोदी भारताचे प्रधानमंत्री आहे. तर ही होती मित्रांनो संपूर्ण प्रधानमंत्री, भारताचे 2025पर्यंतचे संपूर्ण प्रधानमंत्री आणि त्यांचा कार्यकाळ. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि हे प्रश्न तुम्हाला कुठल्याही परीक्षेत विचारले जाऊ शकते. तुम्हाला 1991 ते 96पर्यंत कोण प्रधानमंत्री होतं आणि भारताचे पहिले महिला प्रधानमंत्री कोण, असे अनेक प्रश्न, भारताचे पहिले प्रधानमंत्री कोण, भारताचे वर्तमान प्रधानमंत्री कोण, भारताचे 13वे, 12वे, 10वे प्रधानमंत्री कोण, कुठलाही प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकते. तर ही लिस्ट तुम्ही, हा व्हिडिओ तुम्ही 2 वेळा ऐका, 3 वेळा ऐका आणि हे सगळं पाठांतर करणं आवश्यक आहे मित्रांनो. हे तुम्हाला एकदा पाठ झालं तर तुम्हाला कधीही कुठल्याही प्रधानमंत्रीचं नाव आणि त्याचा कार्यकाळ विचारला तर तुम्हाला पटकन तुमच्या माइंडमध्ये ती गोष्ट आठवेल आणि तुम्ही आपला परीक्षेत लिहू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.